धांदल झाली काय इथं रस्त्याने लागलाय. तर मित्रांनो, आपल्याला शिकार भेटलेली आहे. बुनी झाली. तो फादरच्या पाठी जावाचो पोतली पोतली ब चिंबोऱ्या धरून आणायचो. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत मुठ्याना आणि आमच्या सोबत दाद्या पण आहे तांबरा घेऊन. तर चला मित्रांनो, आता बघू भेटा का नाही. एक आलो काय. आणि आमच्या सोबत आमचा भाऊ सुधीर दादा पण आहे. आणि रात्री ऋषभ दादा पण घाबरणारा माणूस आहे आणि मी पण.
ए, मी आता माझी फाटत नाही.
हा
आता मी भेटलोय.
मीच नाही. तर बघू का ते भेटान. पाणी तर ठिंबालते तुरतुरा. मित्रांनो, झटपट पाऊस आलाय, त्याच्यामुळं आम्हाला चार्जिंग करायला पण नाही भेटला म्हणा मोबाईल. काय मग इजाला नाही पाहिजे. आवरा पाणी नाही बरं. रेनकोट घालला पाहिजे, रेनकोट नाही द्या. हा तर मित्रांनो, आमच्या अगोदर कोणतरी आलाय बोलत. तर पहिली छत्री मिटकून घेऊ दे, नाहीतर डोळं जातील. मला डेंजर. मित्रांनो, माझा झालेला अपघात, पाय थोडक्या थोडक्यान वाचला आगाव आणि आगान पण पाय मागला वाटत.
आणि इथे कोणीतरी हाकून गेला.
लय वाईट काम आहे. मित्रांनो, बोनी झालेली आहे. लय वाईट पडलो.
पण ती बघून बघून चाल.
इथं बॅटरी मार ना. हा तर मित्रांनो, कालो कसल्या मुले काही दिसत नाही आणि माझा हातान हात मागता मागता वाचला. दादा, बॅटरी मार ना.
हा
इथं मुठ्यानं गेम झाली वाटतं.
गेम झाली. अरे छत्री गबलन.
दरवाजा उघडा दिसला ना, दरवाजा उघडा दिसला तेव्हा समजलं.
हा
अरे आपण कधी आलतो काल का?
मित्रांनो
काल बिना पावसाचे कधी मुठ्ठे गोवलेला मला.
मुठ्यांची गेम झालेली दिसतंय, कारण यस्का टुकरा होता आमच्या अगोदर पण कोणतरी आलाय वाटतं. काल बोलतो बिना पाण्यान मुठ्ठे वरती आलेलं, पाणी पडते तरी एकने मुठ्या दिस.
समजा.
आता पायने ना माकला म्हणजे धांदल धांदल झाली काय तर रस्त्याने लागलाय. दाद्या आया तिकडे येईल वालतस साला बॅटरी किशान नुसतं येईल वालतय, दाद्या दाद्या करतय. मित्रांनो अननस. दाद्या कोणता तोंड बघून आलास?
काय तुझा?
अरे काल इथं काल चिंबोरे
दाद्या पाजलेले शावला का तोंड गेल्यावर काय मोठे भेटतील. मित्रांनो इथं काहीतरी हल्ल्यासारखा दिसतंय. चिंबोरे चिंबोरे काय आहे?
केकडा आहे.
केकर आहे का?
काय
तर मित्रांनो इथं चिंबोरे आहेत. तर मित्रांनो आपल्याला शिकार भेटलेली आहे.
अरे
बोनी झाली त्याच्या आईच्या गावात बोनी झालेली आहे, शिकार भेटलेली आहे.
<laughs> कधी वाटते, कधी भेटते बोलतात
चला कोण गाणार?
अंकल छत्री आणलीस लय वाईट केलास.
का
काय त्याला या सारखी उघडते.
अरे ईशान ती आई अमेरिका
<laughs>
मोठ्यानं आलतो ना चिंबोरे भेटले.
अरे काय
दाद्या आपली तर बोनी झालेली आहे, तर काय बोलायचं आहे का नाही तुला काय?
काय बोनी एकच भेटली, एका कोणी पोट भरत.
<laughs> हा
इथं वांदे झाली, इथं मच्छर चावतात.
हा
मग पण होती तू, आम्ही दोघे होतो तो रास भेटायचा, तू आलास म्हणून नाही भेटस.
का?
मग तुम्ही पनवती पण घातलीस ना तिथे येताने, डायरेक्ट आगाव पाय दिला, ती पनवती घातली समजला.
तर मित्रांनो आम्हाला आता दुसरी पण शिकार भेटलेली आहे, पण भाऊ आत गेलेला आहे, त्याच्यामुळे आता जास्तच आत गेला आहे. हा ती शिकार बोलतो भेटली.
पण
घे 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 टाक.
दिसली का?
काय आणि आम्हाला भेटलेली आहे मोठी शिकार. कोण खाणार? तीन तर झाल्या. बघा मित्रांनो, मी येईन तर तीन चिंबोऱ्या नाही झाट ब गांठपुरांशी पडलेलं मोठे घेऊन जा. साय जनावरांची भीती वाटते रे, आधीच हाय भीकरा. आणि आता आम्हाला दुसरी पण शिकार भेटलेली आहे, चौथी. आलतो मुठ्याना ना भेटल्या चिंबोऱ्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता चिंबोऱ्या कशा धरतो. हा भावाला दिसला पाला, त्याला वाटला चिंबोरी. पाणी पारला असता ना पाणी का बाट्यांसारखं मोठे आटलाला भेटलं असतं. साला पाणी पण आहे ना, पक्का साला भीक मागा आहे. जेव्हा पाराता नसतं तेव्हा पारणार. मित्रांनो, असा नाही तुम्हाला वाटत असेल का मला अनुभव नाही. जेव्हा बारीक होतो ना तेव्हा फादरच्या पाठी जायचो, पोतली पोतली ब चिंबोऱ्या धरून आणायचो. तिकडे रानात जाऊतो आम्ही. तुम्हाला वाटत असतील का थापा देत आहे, असा काही नाही. ते त्याला झालं, लहान होतो तेव्हा मी.
गवत आहे.
ते मोठेवाला जाऊतो, मोठेवाला बोला घेऊन, आगीचा बोला करायचा न राखेल न तिकडे डोंगरावर कानोबा साईडला काय खाशी हो चिंबोरे. आता कसा माणसाला पैसा नाही तर माणूस झाला आलशी, त्याच्यामुळे जास्त ताराच घेणे नाही. दारावर येतात 100 रुपयाच्या 5.
पाऊस नाही म्हणून ना मुठे नाही म्हणून आता ऑप्शन म्हणून आम्ही चिंबोऱ्या बघतो.
आता आलतो आम्ही मुठ्या ना, पण आता पाण्यानी पनवती घातली, त्याचे मुलं तर चिंबोऱ्यानं धरलं. सध्या फाटले नाही ना?
नाही.
हा
नाही, मच्छर चावतात म्हणून.
काय काल मुठे टाकून बोलता पालाला?
नाही.
काय मग काय मग तू काय सांगते नानूस?
काही पण. काही नाही.
हा
काही नाही. ते टाकून काला मी पण आहे.
आलं आधारलेली बोलतो तुझी ना बोलतो.
काय मी नाही भी.
हा
मी नाही भी.
मित्रांनो, पाण्याने टेंबू वारवलं.
पाऊस आला तर काय म्हणतो?
तर बघू.
नाही चावतान.
काय?
मच्छर.
मच्छर का?
याला हागवला.
तर मित्रांनो बघा, मुठ्या बिलाशी होऊन राहिला, आतमध्ये पाण्यावर थांबलाय तो. तर चला मित्रांनो, पुरं बोलतो चिंबोरी आहे.
चल तू चल.
तर मित्रांनो बघा तुम्ही चिंबोरी. हा बिलावा आहे. आता माझा भाऊ कसा पकडते बघा. आणि आम्हाला एक शिकार अजून एक भेटलेली आहे दादा त्या.
हम्म,
बालदी घ्यायची म्हणून कामाचा नाही वाटतं ह्यो.
काय?
बालदी घ्यायची म्हणून कामाचा नाही तो.
कलर वेगळा आहे रे.
बघा मित्रांनो, मोठे आहे, मोठे आहे.
कलर वेगळा आहे.
मित्रांनो पाऊस आलाय, पण आता कधी टिकतय त्यालाच माहीत. तर बघू, आला ना गेला पो. <laughs> चाला वालता ना. आता घरा गेलो ना, घरा मित्रांनो घरा गेलो ना का भिंगऱ्या का पाणी येईल. त्याला चिंबोऱ्या भेटत होत्या त्या पण नाही. ते मुठे पाण्याची लांदी लागून आम्ही आलो इकडं मुठ्या ना. तुला ना म्हणा कुत्र्याला झाला ते दाद्या सावकाचा गांडपुराण जाईल यो कुठा कुठा पाडल्यावर गांडपुराण कुठा जाईल. चिंबोऱ्या मारू नको. हा, मोठ्या भेटलेला वाटतं मित्रांनो. आणि दोन्ही झालेले आहे. ऐ आंबा आला मुठ्यानं आलो ना, काय काय भेटायला लागला. चिंबोरी तर भेटली ना, तर आंबा पण भेटायला लागला. मुठे काय भेटत नाही. आंबा बघ किती भरलं.
चांगला वाटला तरच घ्यावाचा,
हा
मिला नाही घ्यायचा.
अद्या मुठ्यानं आलो ना, आंबा बघ पारायला लागलं. चला मित्रांनो, आता आपण दुसऱ्या शेतात जाऊ. तर मला वाटतंय का त्या शेतामध्ये भेटतील मुठे. साला मना वाटला हरण तो. सावकाश सावकाश. बघा मित्रांनो, मुठ्यांसाठी किती खेचऱ्या करायला लागतात. आता मी मोबाईल ठेवते खिशान, नाही तर 100 रुपयाचा मुठे आयफोन जाईल 1.5 लाखाचा.
बघा बघा काय आहे बघा. परत अंकल करायला चाललेला फाटली चड्डी.
उमऱ्या पाय सरल्यावर डायरेक्ट काम तमाम. तर मित्रांनो एक मुठ्या दिसलेला, मग एकूच मुठ्या वाटत आहे.
तो भिकमांगा पाणी आहे ना, अँडचा आला 2 मिनिटं न लगेच गेला भिकमाग्या जातीचा.
<laughs> गेला तो.
घरा गेल्यावर भिकमाग्यार का परल पाणी. असा आम्ही मोठ्यांना दरवर्षी असाच होतं. हा आई आई बोलतो मोठे आम्हाला आला कॉल, आता मी जातोय. तर मित्रांनो आता बघू मुठे भेटला मग तर मुठे आहेत. तर मित्रांनो काय
यो
हा दणके मुठ्या. तर मित्रांनो हे असं मोठे असतात, पाऊस पडला काय येतात ना याला असा कसा धरता याला धरता कसा,
हा? त्याला काय धरायचा, ह्यो असा दाबाचा झाला.
हा कसा दाबाचा रे चावल्यावर.
चावल्यावर काम झाला.
मी तर चिंबोऱ्या खाणार नाही याला,
चिंबऱ्या खातीन त्याला घरी जाऊन बाहेर काढू.
असं आहे का?
हम्म.
तर मित्रांनो कसं आहे, तशी माणसांची भांडण होतं. दुसरा माणूस आला तर कली होता आणि तशा चिंबोरानं मुठ्यांच्या कली होता. तर आपण काय करू, घरा गेल्यावर त्याला साईडला करू, नाही तर ते आता सकाळचे राम राम सत्य होईल. आणि खेकर बघ, ह्या खेकरी आल्या तर खावायच्या असत्या ना, तर थोबाड नसा दाखवला. तर मित्रांनो पाण्याने घाण घातलेली आहे, तर आम्ही पण कंटाळलो आणि खाली पुगट भिजलो.
आईला ते चपलीची ये.
आता बघतो ना जातून घरा गप. जेवढी अपेक्षा होती तेवढं मोठं भेटलं नाही. म्हणजे तो दाद्या आमचा 2 दिवस थापा देत जा, तसा आम्हाला काही माना दिसला नाही. इथं 2 दिवस थापा दे. अरे ये रे का बोलतो मोठे, ये रे का मोठे, जाशील तिथं मोठे, जाशील तिथं मोठे ना. साला एकूच मोठ्या भेटला. 2 तास झालं मी कुत्र्यासारखं हिंडतोय. आता पाण्याने फसवलं मग मोठे भेटलं नाही का दाद्यांनी थापा दिल्या. तर आता ते त्यालाच माहीत. म्हणून आता तुम्ही पण बघू शकता, पाणी नाही मगून मोठे नाही. एक मोठ्या भेटला तो यारा होता.
एक नाही तो आता मरल.
डोफ्यान मांदू हे बघ, हे खिडक्या खिडक्या खेकडी पण बघा बिलांची आता आता निघायला लागलाय.
दुश्मन आहेत ना. दिला फोन.
हां चला, तर भाऊ पण काटाला.
चल चल चल.
आता काही चिंबोऱ्या भेटल्या त्यानुसार समाधान मानायला लागेल आम्हाला.
आणि येताने हे बघा, नाही चिंबोरा नाही, येताने कसा आगाव पडला असतो ते आता तुम्हाला दाखवतोय. साला कोण हागलाय तो साला वाटण हागलाय साला. 2-3 एकर जागा आहे हागाला न साला तो हागून हागून कुठं हागलाय बघा रस्त्यात. तुम्हाला दाखवते काय पडलो मी. ऐशी पाय सरला नाही इथं हात कोणतरी वाटत ना.
दरवाजा लावून घ्या.
आला
लावून आपल्या ते लागतंय.
हा पाणी साला.
रे बाई, ते लागलं कशाला ह्यो?
हा लय वेळ लागला
ये. मग
साला. मोठे जवान पण जाणार नाही आता. मित्रांनो लय वेळ लागलाय. ते हागाची पण पद्धत असते.
अरे कहना क्या चाहते हो?
आवरेट नाही हागत को साला कंप्लीट वाटत लागलं कोणतं म्हणजे यास काट उघडता उघडता वाटतं त्याची झाली धादल आता तिथं लागला वाटतं. तर चला मित्रांनो, आता आपल्याला गेलतो मुठ्यांना, आपण आपल्याला भेटल्या चिंबोऱ्या. तर आता आम्ही इथेच व्हिडिओ संपवतो आणि व्हिडिओला बाय बाय.
एकदा दाखव कसं.
तर मित्रांनो बघा एवढे आम्हाला भेटलेले आहेत.
सोय झाली,
हां, म्हणजे एक जेवणाचा सुटला आहे. तर चला आता मित्रांनो हा व्हिडिओ इथे संपवतो. दादा तुला काय बोलायचं आहे का?
वाट लागली शाप.
चल मग bye bye.
Bye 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 bye.
चला गुड नाईट.